झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे जिल्ह्यातील पाच पैकी चार जागा लढणार. माजी आमदार अनिल गोटे यांची विधानसभेबाबत मोठी घोषणा. धुळ्यात स्वतः लढणार, मात्र शिरपूरला दिला बाय. धुळे शहरातून यापूर्वी तीन वेळा आमदार म्हणून निवडून गेलेले लोकसंग्राम पक्षाचे अध्यक्ष अनिल गोटे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात मोठी घोषणा केली. जिल्ह्यातील पाच पैकी चार जागा लोकसंग्राम स्वबळावर लढेल असे गोटे यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितले. धुळे शहर विधानसभा मतदारसंघात अनिल गोटे हे स्वतः लढणार असल्याचा ठाम निर्धारही त्यांनी पत्रपरिषदेच्या माध्यमातून सांगितला. मात्र शिरपूर मतदारसंघात आपले पुरेसे कार्यकर्ते नसल्याने या ठिकाणी लोकसंग्राम निवडणूक लढणार नाही असे स्पष्टीकरणही त्यांनी दिले. एकेकाळी दुधासाठी प्रसिद्ध असणारा आणि सिंचनासह नैसर्गिक साधन संपत्तीने सधन असणाऱ्या धुळे जिल्ह्याची नेत्यांनी पुरती वाट लावली आहे. नद्यांना पावसाळ्यात पूर येतो, पण डिसेंबर नंतर सर्व नद्या कोरड्या पडतात. नदीकाठच्या गावांनाही पाणी टंचाई भासते. जिल्ह्यातील सहकारी प्रकल्प देखील देशोधडीला लागलेत. साखर कारखाने नेत्यांच्या भ्रष्टाचारात बुडून गेलेत. सूतगिरण्यांमधून सूत नव्हे तर शेतकऱ्यांच्या फाशीचे दोरखंड निर्माण होऊ लागले असे थेट आरोप करतानाच दुसरीकडे मात्र याच नेत्या पुढाऱ्यांचे खासगी प्रकल्प जोमाने सुरू असल्याचे देखील अनिल गोटे म्हणाले. हृदयशून्य नेत्यांनी या जिल्ह्याची कशी वाट लावली हे शेतकऱ्यांच्या मुलांना कळले पाहिजे. म्हणूनच जाती धर्माच्या नावावर नव्हे तर धुळे जिल्ह्याच्या विकासाचे ब्लूप्रिंट घेऊन आम्ही विधानसभा निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचे देखील ते म्हणाले. लोकसंग्राम जनतेच्या सहभागातूनच ही निवडणूक लढवणार असून आम्ही जनतेला वोट भी दो नोट भी दो अशी साद घालणार असल्याचे अनिल गोटे यांनी पत्रपरिषदेत सांगितले. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.